गावरान गंमत, गावरान गंमत, गावरान गंमत, गावरान गंमत.
हा मस्त, शाबाश.
अरे तुझं ते पिक्चरचं सोड, एवढं काय अर्जंट काम होतं, कशाला बोलवलं मला? तुला माहिती आहे का संगीता माझा पिक्चरचा प्लॅन होता, किती नाराज झाली ती.
हो का? अरे ऐक ना, तनीबद्दल थोडं बोलायचं होतं रे.
शाळेला सगळ्यांना तर तनीबद्दल काय पडलंय एवढं?
सगळ्यांना म्हणजे?
अरे त्या दिवशी नानाचं नाही का?
नाना? नानाचं काय?
नानाचं काय? काय नानाचं? तू काय डोक्यावर पडला काय रे? शाळेला तर तनीबद्दल नानाला काय बोलायचंय, तुला काय बोलायचंय ते बोल पटकन.
मी तर बोलणारच आहे रे.
बोल यार पटकन, काय बोलायचंय ते.
काजलचं असं म्हणणं आहे की.
बोल ना, का थांबलंस? काय म्हणते काजल?
म्हणजे माझं पण तेच म्हणणं आहे.
अरे वा, तुमच्या दोघांचं एकच म्हणणं आहे तर घ्या की पटकन उरकून, माझी परवानगी कशाला?
उरकून घ्यायचंच रे, पण माझा आणि काजलच नाही.
मग कोणाचं?
तुझा आणि तनीच.
अरे काय बोलतोस काय, माझं आणि तनीच? कोणाचं म्हटलं तू? माझं आणि कोणाचं?
तुझा आणि त्या तनीच.
आणि हे कोणाचं म्हणणं आहे?
माझ्या काजलच.
हो का, बर. आणि तुझं पण तेच म्हणणं आहे बरोबर ना?
हो.
बर.
मग काय ठरवलंस?
अरे ऐक आल्या, त्या काजलने वेड लावले तुला, प्रेमाचं वीर्य सांडलाय तुझ्या बुद्धीवर.
प्रेमाचं वीर्य?
हा प्रेमाचं वीर्य, ते आधी नीट साफ कर आणि विचार करून बोल काय बोलतोयस ते.
का, काय कमी आहे तिच्यात?
अरे तुला जेवढं माहित नाही ना त्याच्या दुप्पट तिच्या कम्या आहेत ना मी भरून काढल्या ती.
मग चांगलं केलं ना, वाईट काय त्यात?
वाईट काय नाही काय त्यात, म्हणून त्या गावदानीला माझ्या गळ्यात मारतात काय? तू एक काम कर, तुझी बुद्धी धुवून ये, चल इथून.
यायला जेव्हा तेव्हा मलाच सगळे हाकलून देतात. मला नाही जायचं जा, तू आधी लग्नाला बोल.
तुझ्या तर आता मरीतच मीच जातोय इथून निघून.
ए चाट्या प्लीज, मी काजलला शब्द दिलाय रे. तू एकदा तनीला भेटून तर घे ना, मग तिच्या तोंडावर नाही म्हण तिला.
अरे पण मुख्या
प्लीज यार, तुला आपल्या मैत्रीची शपथ आहे.
जा माधुरचोत बोलव तिला इथं, इथंच नाही म्हणून सांगतो तिला.
लगेच? अरे इथं कुठे?
मग एक काम कर, तिला त्या काजलच्याच घरी घेऊन ये.
आता याच्यात काजल कुठून आली?
अरे तिने तर चालवला सगळा खेळ, त्या नाना झोपेचा एकही गुण सोडला नाही तिने.
आता मामा झोपे कुठून आला?
अरे नरसाळ्या, मामा झोपे नाही रे, नाना झोपे, नाना झोपे.
अरे तुमच्या सगळ्यांचा नाना पण माझा मामाच आहे ना.
वा वा वा, काय लाज जाते.
बघ आहेच वेल आजाळू.
धन्य सासरा झोपळू आणि जावया आमचा लाजाळू.
वा, काय टायटल आहे, मस्तच.
नाना, आपण ना एक डिसिजन घेतलाय. नाना, आता तुला ऐकायला यायचं पण बंद झालं काय?
मामनजी झोपलेत वाटतं. इश्श, मला वाटतंय माझ्याकडेच बघतात.
आता तुला काय झालं रे लाजायला? नाना, ओ नाना, शायला उठा म्हाताऱ्या.
काय काजल बाळा,
ओ ते बाळा बिळा नाही बोलायचं आपल्याला.
काय झालं काजल डॉन?
हा, अब बनी ना बात.
बरं ते ठीक आहे, पण मला सांग, हिला कोणत्या सिग्नलवरून उचलून आणलंय तू?
ओ हा ही नाही.
पण ही हा कोण आहे?
अय्या, काय चाललंय तुमचं? हा हा ही ही हु हु. काजल, सांग ना यांना, मी तुझी होणारी नवरा आहे.
हा, ही माझी होणारी नवरा. त्याला ए गप्पे तू, हा माझा होणारा नवरा.
अशक्य. हिच्याशी लग्न करण्यापेक्षा तुला ना विहिरीत ढकलून देईन मी.
बाय ग, एवढ्या निष्ठुरवाणी नका वागू मामनजी. एकदा का आमचं लग्न होऊ द्या, म्हणजे मी तुमच्या घरातली सगळी कामं करेल आणि तुमची सेवा पण करेल.
अरे सोड पाय, अरे सोड.
हा पहिलं तुम्ही हा म्हणा ना, म्हणा ना हा. म्हणा ना हा, प्लीज म्हणा ना हा.
बरं बरं ठीक आहे,
म्हणा ना हा.
ठीक आहे बोललो ना.
जा बाबा, तुम्ही आधी हा म्हणा ना प्लीज.
शाईला हे परत स्वप्नात गेला वाटतं. कसं होणार त्या काजलच? बरं झालं हे डॉक्टर नाही झालं. हे उठे मग काय. बरं झालं बाबा तू भानावर आला.
ते तनीच
हा भेटतो तिला, कुठे भेटायचं?
आज रात्री माझ्या शेतात.
चल ठीक आहे, पण ते पहिलं स्वप्न बघायचं बंद कर, नाही तर स्वप्नात काजल बरोबर लग्न, हनीमून आणि पोर सगळं स्वप्नातच करशील.
तने, तू ना आज हीच साडी घाल, मोहन पर घायाळ झाला पाहिजे.
काजल, खरं सांगू तुला, मला तर हे सगळं स्वप्नवतच वाटतंय. पण मोहन खरंच लग्नाला तयार झालाय का?
मग तुला नाही म्हणायची कोणाची हिंमत आहे का? माझी मैत्रीण आहेच एवढी सुंदर.
तरी पण.
आता तरी पण वगैरे काही नाही हा. गुपचूप ही साडी घाल आणि जा. मोहन ना आज तुला लग्नासाठी मागणी घालणार आहे. तने, आज किती सुंदर दिसतीयस ग. जणू तुझं काही आज लग्नच आहे.
खरं?
हो ग तने. जात असं जगून घे मोहन बरोबर, जसा तुझ्या आयुष्याचा शेवटचा दिवस आहे. एक एक क्षण जसा साठवता येईल तसा साठवून घे. जा तने, तुझं आयुष्य तुझी वाट पाहत आहे.
ठीक आहे, जाते मी. काजल, तू इथेच माझी वाट बघ, मी आल्यावर तुला सगळं सांगेल.
हो ग, नक्की ये तू आता.
ए चाट्या, अरे चल ना लवकर, किती उशीर झालाय.
अरे आलो, थांब ना 2 मिनिटं.
थांब ना 2 मिनिटं म्हणजे याच्यात तर आता मजा मारणार आणि माझ्या डोक्याला ताप. ती काजल पण ना याच्यात तर टोचा. ए चाट्या, अरे चल ना लवकर.
अरे आलो आलो आलो.
चल काय चल, किती उशीर झालाय बघ.
अय, आवाज खाली ठेवून बोला, नाही तर मी नाही येत ना.
अरे चल चल, सॉरी सॉरी, चल ना.
हा, आता कसं इथं ते बरं. मी काय म्हणतो, आधी मेडिकलवर गाडी घे.
अरे त्याची काही गरज नाही, मी ऑलरेडी खिशात आणून ठेवलंय.
आईला, आता कशी मजा येणार आहे. चल लवकर.
हे चाल लवकर.
अरे पण मी तर तिला नाही म्हणणार आहे काय, पण याच्या आधी मनसोक्त आनंद जो मिळाला नाही ना आजपर्यंत तिलाही आणि मलाही.
काय करायचंय ना ते कर, मी तुझी इथंच वाट बघतोय, पण जरा लवकर यायचं.
कमीत कमी एक तास तरी तुला इथं वाट बघावी लागणार आहे.
अरे एक तास नाही, 2-3 तास लागतील आज बाबर भरायला. डीपी उडाली, वायरमॅन आत्ताच सांगून गेलाय. मुकेश, सरपंचाला सांगा जरा फोन करायला, तेवढंच पटकन होईल काम.
सांगतो ना, तोपर्यंत तुम्ही बसा उपटत गवत.
ए मुक्या, लाईट गेली म्हणून तू घाबरणार नाही ना?
ए जा रे तू लवकर.
जातो मी, पण ती तनी आली असेल का रे?
अरे ती कधीच आली, तू जा रे लवकर.
बर.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, जय हनुमान.
अरे मी आहे बाबा, केला का तू सरपंचांना फोन?
अरे घाबरलो ना मी. तुमची झाली का उपटून?
यस, आता खरी मजा येणार आहे. ये तने तने ये तने, अरे आवाज तरी दे की. चायला ए ए ए ए तने, आईला चाकू. ए तने, अरे खून खून खून.
खून झालाय, खून झालाय.
खून कुणाचा?
अरे अरे तनीचा खून झालाय, तनीचा खून झालाय. तिची बॉडी तिथं उसात.
अरे काय बरं होतंय, भानावर ये जरा.
तू चल, तू चल, तू चल तिथं.
कुठे आहे त्यांनी?
अरे चल, दाखवतो तुला. हे बघ.
आई शपथ. हे चल निघ इथून पटकन.
अरे हिला असं टाकून जायचं का?
हे मूर्खा, मेली ती, तिचा खून झालाय. चल तू इथून पटकन चल.
तुझा रुबाब, तुझी PhD फक्त बाईला लोकांना आहे, तिचं मन जिंकण्यात नाही.
ए तने, ए तने, ए तने.
मुकेश.
अरे बाबा, नाही केला सरपंचाला फोन, जा इथून.
अरे मी हेच सांगायला आलोय, सरपंचांना फोन मीच केलाय आणि तुम्ही दोघे इथे भेटली होती हेही सांगितलंय. चला येतो मी.
ए, आता
आता काय, आई घातली मी.
Gavran gammat, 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 Gavran gammat.
गावरान गंमत, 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 गावरान गम्मत.